नमस्कार. आपण जे अन्न खातो ना, ते आपल्या ताटापर्यंत येताना एक मोठा प्रवासातून जातं. पण आपल्याला कल्पना नसते की या प्रवासात किती धोके असू शकतात.
हो, म्हणजे ते अन्न खराब होऊ शकतं, वाया जाऊ शकतं किंवा अगदी त्यात भेसळसुद्धा केली जाऊ शकते.
बरोबर. आणि म्हणूनच आज आपण याच गोष्टींवर बोलणार आहोत. आपल्याकडे काही माहिती आहे, बरोबर? अन्न बिघाड, त्याची नासाडी, ते कसं टिकवायचं आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अन्न भेसळ.
अगदी. या माहितीतून आपल्याला काही महत्त्वाचे मुद्दे समजून घ्यायचे आहेत. म्हणजे आपण जे खातोय त्याबद्दल आपण थोडे, काय म्हणतात त्याला, अधिक जागरूक होऊ शकतो.
नक्कीच. कारण अनेकदा असं होतं ना की फळांची साल अचानक काळी पडते किंवा भाजीला वेगळाच वास येतो. विकत आणलेले मसाले पण कधीकधी वेगळेच लागतात. हे असं का होतं?
आहा. याच प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा आपण प्रयत्न करूया. सुरुवात अन्न बिघाडापासून करू. हे नेमकं कशामुळं होतं?
हो, सांगा ना.
तर बघा, अन्न बिघडण्याची सुरुवात आहे ना, ती अनेकदा आतूनच होते. म्हणजे फळांमध्ये नैसर्गिक एन्झाईम्स असतात किंवा ओलावा असतो.
अच्छा, म्हणजे जे नैसर्गिकरित्याच असतं त्यात.
हो, हे अंतर्गत घटक. यामुळेच फळं जास्त पिकतात, भाज्या मऊ पडतात किंवा पदार्थांची चव बदलते. शेंगदाणे खवट लागतात बघा कधीकधी, ती याचमुळे.
ओके, म्हणजे हे तर नैसर्गिक झालं. पण आपण ज्या प्रकारे हाताळतो किंवा साठवतो त्यामुळे पण अन्न बिघडतं, हो ना? म्हणजे चुकीचं तापमान, ओलसर जागा.
अगदी. वाहतुकीत होणारी मोडतोड, जास्त शिजवणं, चुकीच्या पद्धतीने साठवणं, हे सगळे बाह्य घटक पण तेवढेच जबाबदार आहेत.
आणि मग याचमुळे अन्न वाया जातं.
बरोबर. आणि ही अन्न नासाडी खरंच एक गंभीर समस्या आहे. आपण तिला दोन प्रकारे पाहू शकतो.
एक म्हणजे संख्यात्मक आणि दुसरी गुणात्मक, असं तुम्ही म्हणताय.
हो, संख्यात्मक म्हणजे प्रत्यक्ष अन्न वाया जाणं, गरजेपेक्षा जास्त ताटात वाढून घेणं किंवा चुकीच्या साठवणुकीमुळे ते फेकून द्यावं लागणं.
आणि गुणात्मक?
गुणात्मक नासाडी म्हणजे अन्न जरी वाया गेलं नाही तरी त्यातले पोषक तत्व कमी होतात. जसं भाज्या आधी चिरून मग धुतल्या की जीवनसत्व निघून जातात किंवा अन्न टिकवण्याच्या चुकीच्या पद्धती वापरल्या तरी हे होतं.
आणि असं म्हणतात की भारतात खूप अन्न वाया जातं.
हो, काही अंदाजानुसार तर उत्पादित अन्नाचा खूप मोठा हिस्सा अयोग्य साठवणूक आणि वितरणातच वाया जातो.
अरे देवा, इतकं सहज अन्न बिघडतं आणि वाया जातं, मग ते जास्त काळ चांगलं कसं ठेवायचं?
मग इथेच अन्न टिकवण्याच्या पद्धती कामाला येतात, बरोबर?
नक्कीच. पारंपरिक पद्धती तर आहेतच. थंड करणं म्हणजे फ्रीजिंग, वाळवणं, हवाबंद डब्यात ठेवणं. याने काय होतं की सूक्ष्मजीवांची वाढ थांबते.
आणि ती पाश्चर काय पद्धत आहे ती?
पाश्चरीकरण. लुई पाश्चर यांनी शोधलेली. दुधासाठी तर ती वरदान ठरली. या दूध एका विशिष्ट तापमानाला तापवून लगेच थंड करतात.
अच्छा, त्याने जीवाणू मरतात.
हो. आणि आधुनिक पद्धतींबद्दल विचाराल तर किरणीयन म्हणजे इरेडिएशन आहे.
किरणीयन, ते कसं काम करतं आणि ते सुरक्षित असतं का? त्यात काय करतात की अन्नपदार्थांवर विशिष्ट ऊर्जेच्या किरणांचा मारा करतात.
त्याने जीवाणू आणि कीटकांच्या DNAला इजा पोहोचते, मग ते वाढू शकत नाहीत. यामुळे अन्न जास्त काळ टिकतं आणि ते खाण्यासाठी सुरक्षित राहतं असं मानलं जातं. याबद्दल काही गैरसमज आहेत लोकांमध्ये, पण नियंत्रित प्रमाणात वापरल्यास ही पद्धत सुरक्षित आहे.
अजून काही पद्धती आहेत?
हो तर, वेफरच्या पॅकेटमध्ये नायट्रोजन वायू भरतात बघा, तो पण एक प्रकार आहे. आणि मग नैसर्गिक परिरक्षक आहेत, मीठ, साखर, तेल वगैरे. आणि रासायनिक परिरक्षक पण वापरले जातात.
पण या सगळ्यापेक्षा एक मोठा धोका आहे, तो म्हणजे अन्न भेसळ. भेसळ म्हणजे नेमकं काय?
भेसळ म्हणजे पदार्थातून काहीतरी चांगलं काढून घेणं, जसं दुधातली साय किंवा स्निग्धांश, किंवा मग त्यात काहीतरी कमी दर्जाचं, स्वस्त किंवा अगदी हानिकारक पदार्थ मिसळणं.
हानिकारक म्हणजे काय मिसळतात?
विचार करा, मसाल्यात चक्क विटांची भुकटी, रव्यात लोखंडाचा कीस मिसळतात. दुधात पाणी तर सर्रास असतं, पण कधीकधी युरिया किंवा डिटर्जंटसुद्धा मिसळला जातो.
अरे बापरे, हे तर खूपच धोकादायक आहे. मग घरी आपण हे ओळखू शकतो का? म्हणजे काही साध्या टेस्ट वगैरे आहेत का?
हो, काही साध्या चाचण्या नक्कीच करता येतात. समजा दुधात पाणी आहे की नाही हे बघायचे. दुधाचा एक थेंब घ्या आणि एका तिरक्या काचपट्टीवर टाका. तो जर न थांबता सरळ ओघळून गेला आणि खाली पांढरा डाग नाही राहिला, तर त्यात पाणी मिसळलेल्या असण्याची शक्यता आहे. शुद्ध दूध हळू ओघळतं आणि पांढरा ठिपका मागे सोडतं.
आणि हळदीचं कसं ओळखायचं? म्हणतात त्यात रंग मिसळतात.
बरोबर. थोडी हळद घ्या एका टेस्ट ट्यूबमध्ये किंवा काचेच्या वाटीत. त्यात थोडे हायड्रोक्लोरिक ॲसिडचे थेंब टाका. जर लगेच गडद गुलाबी किंवा जांभळट रंग आला, तर त्यात मेटॅनिल येलो नावाचा धोकादायक रंग मिसळलेला असू शकतो, कारण हा रंग ॲसिडच्या संपर्कात आला की रंग बदलतो. ह्या साध्या चाचण्या आहेत खरं, पण असं भेसळयुक्त अन्न खाल्लं तर काय होतं? तात्पुरते परिणाम म्हणजे पोट बिघडणं, उलट्या होणं, विषबाधा होणं हे तर आहेच. पण जर दीर्घकाळ असं भेसळयुक्त अन्न पोटात गेलं तर शरीरावर खूप गंभीर परिणाम होऊ शकतात. अगदी कॅन्सरसारखे आजार होण्याचा धोकासुद्धा असतो.
म्हणूनच हे अन्न सुरक्षा कायदे आणि FSSAI सारख्या संस्था महत्वाच्या आहेत, नाही का?
अगदी. पूर्वी 1954चा कायदा होता, आता नवीन नियम आले आहेत. FSSAI अन्न सुरक्षेसाठी नियम बनवते आणि ते पाळले जात आहेत की नाही यावर लक्ष ठेवते.
म्हणजे थोडक्यात सांगायचं तर अन्न नैसर्गिकरित्या बिघडण्यापासून ते जाणूनबुजून केलेल्या भेसळीपर्यंत अनेक धोके आहेत आणि ते टाळण्यासाठी किंवा ओळखण्यासाठी काही उपायही आहेत.
हो, अन्न टिकवण्याचा पद्धती माहिती असणं आणि भेसळ ओळखता येणं हे आजच्या काळात खूप गरजेचं आहे.
शेवटी आपल्या आरोग्याचा प्रश्न आहे.
निश्चितच. आपण जे अन्न खातो ते सकस आणि सुरक्षित असणं हे आपल्या आरोग्यासाठी अगदी मूलभूत आहे. भेसळीचे धोके आणि अन्न वाया जाण्याचे परिणाम समजून घेतले तर आपण रोजच्या जीवनात अधिक चांगली निवड करू शकतो.
खरंय. जाता जाता एक विचार येतोय मनात. आपण रोज बाजारातून जे आणतो, विशेषतः पॅकेटबंद पदार्थ, किंवा अगदी चकचकीत दिसणारी फळं आणि भाज्या, ते खरंच किती सुरक्षित आणि सकस असतात, आपण याचा विचार करतो का?
हाच महत्त्वाचा प्रश्न आहे. ही जबाबदारी फक्त उत्पादक किंवा विक्रेत्यांची आहे की आपली पण आहे? आपण आपल्या दैनंदिन जीवनात नेमकं काय खात आहोत आणि ते आपल्या आरोग्यासाठी चांगलं आहे का, याचा विचार प्रत्येकाने करायला हवा.